हॅलो नमस्कार मी अविनाश जाधव मनसे ठाणे पालघर जिल्हा अध्यक्ष तुम्ही एक दोन तीन दिवसापासून एक व्हिडिओ बघत असाल एका मुसलमान मुलाने एक व्हिडिओ बनवलाय आणि तो व्हिडिओ इन्स्टावर त्यांनी आणि युट्यूब वगैरे सगळीकडे टाकलेला आहे विमानातला एक व्हिडिओ आहे विमानामध्ये एक बाई बोलतीये की मराठीत बोल आणि तो बाई आहे तो मुलगा तिच्याशी भांडतोय मराठी न बोलण्याच्या बाबतीमध्ये आणि त्यानंतर त्यांनी खूप व्हिडिओ बनवले आणि त्याला त्यातनं पैसे यायला सुरू झाले लगली फॉलोअर्सा लगले सतत वीडियो बनवाट आई नीड टू स्पीक इन मराठी फर्स्ट ऑफ ऑल नो आई आई डोट स्पीक ऐसे बदतमीजी क्यों कर रही है बोल रही है मराठी बोल वॉट इज दिस बदतमीजी ये देखिए बोल रही है मुंबई उतरी आपको बदतमीजी दिखाती ये क्या तरीका होता है बदतमीजी क्या होती है ये क्या तरीका होता है ना तुम बसा एयर इंडिया में ये बदतमीजी हो रही है एंड ऐसे ऐसे लोग ट्रेवल कर रहे हैं क्लियरली मुझे धमकी मिली कि तुम बॉम्बे जा रहे हो बदतमीजी क्या होती है तुम्हें वहां बताएंगे और तुम्हें मराठी बोलना पड़ेगा अगर तुम बॉम्बे में रहना चाहते हो तुम बॉम्बे जा रहे हो मुंबई जा रहे हो तो तुम्हें मराठी आनी चाहिए वॉट इज दिस व्हॉट काइंड ऑफ मेंटॅलिटी इज दिस ही ती ताई आहे ताई तुझं नाव काय मुग्दा मुझुमदा ही ही मूळची बंगाली आहे आणि ही बंगाली असल्याच्या नंतर ती बाई ज्या वेळेला विमानातला प्रवास करत होते झालं असं थोडंसं इन्सिडेंट मी सांगतो त्यानंतर पूर्ण किस्सा ती सांगेल ही बाई मागच्या सीटवर बसली होती तो खुर्च्या सीटवर बसला होता ती काहीतरी खात होती आणि त्याने त्याची जी सीट आहे ती रिक्लायरंट केली म्हणजे पाठी ढकलल्यामुळे तिचा जेवणाचा जो ट्रे आहे तो तिच्या अंगावर आला तर ती त्याला म्हणाली अरे भाऊ हळूहळू हळू हळू कर असं तिने मराठीत म्हटलं म्हणून मन्द। त्याने उठून तिला म्हटलं की मराठीत क्यू बात कर या आणि हिथून या वादाला सुरू झाली म्हणजे अतिशय सोपं होतं की त्याने सीट पाठी घेतली तिचं जेवण अंगावर आलं म्हणून त्या बाईने विरोधित केला आता एवढे वर्षी ती बाई मुंबईमध्ये राहते महाराष्ट्रात राहते तिने मराठी शिकली नहीं है नहीं है। दो है आता ह्यांच्या आई बाप्पाने यांना शिकवलं नाहीये तो दोष आमचा नाहीये ना पण याला धडा शिकवणार आम्ही आता काय घडलं होतं किस्सा ती बाई तुम्हाला सांगेल ताई सर मॉर्निंग फ्लाईट ती आहे माझी मॉर्निंग फ्लाईट एअर इंडिया ट्राईप मध्ये तर आम्ही पाठी बसते ते मागे बसते पूर्ण व्हिडिओ बनवते सगळं सगळं व्हिडिओ बनवते आपण पत आहे ना कोण सगळं पण बघते म्हणजे नाही को पता पत आहे बसते तो मला खूप त्रास होईल नाही मी झोपते दस दहा पंधरा मिनिट तो यारसी मला सांगितलं की ताई तुम्हाला फूड पण देतो म्हणजे फूड घ्या मी देतो तुम्हाला तो मी सांगितलं की मला एक कप चाय घ्या ना मला खूप खूप टायर्ड आहे मी सगळं चालेल झाले अचानक ते त्यांना पूर्ण सीट रॅक्लाईन झाली भाऊ भाऊ हळू हळू आता सगळं बोली भाव भाऊ हळूहळू जास्ती करू नका बस ते कॅमेरा कधी ऑन केला माहिती मला माहीत पण नाही कधी ऑन केला काय केला ते पण पर परत टर्न केला क्या बोल्या आप क्या बोले आप तो फिर मैंने इंग्लिश में बोला की आपको नहीं समझ में आ रहा हो तो मैं आपको बोलती हूँ सिद्ध डाउन वो आप वीडियो में पूरा है आपने मराठी में क्यों बात किया मैं मुंबई मुंबईमधून नया ना तो मराठी बोला पाहिजे हो है अब हमारा खूप गर्व आहे की मी मराठी बोलते है. मी पण बंगाली आहे आज मैं बंगाल पर गला ना तो बंगाल पर मैं बोलम मराठी नहीं बंगाल बंगाली में बात करो बंगाली में बात करो मी पन ली। वीडियो मैं जॉब मी जॉब मैं इज्जत गई मैं थ्रेड कॉल बनवा रेप कॉल करते मत ए पोलगा सग्रामने मराठी बहुत प्यारे बोल सामने हिम्मत है तो सामने आके बात कर ज्या खाना गिराया ज्या मॅने इंग्लिश में बोला पिकअप द फूड तू बोलता अरे आहे ना यार ह्या बोला की खाना होतो तर मला असं वाटतं की ह्या ताई तीन दिवसापासून दोन दिवसापासून खूप डिस्टर्ब आहेत कारण तो सतत व्हिडिओ बनवतोय आणि त्याला मला माहिती आहे की त्या भिकाणला काही प्रेम नाहीये त्याला ते युट्यूबला आणि याला जे, जे व्ह्युअर्स वाढत आहेत म्हणून ते करतोय मी एक खात्रीने सांगतो की ह्याला आम्ही सोडणार नाही हा जर मराठी एक बाई बंगाली बाई मराठी बोलू शकते तुम्ही साल्यानो एवढे वर्ष मुंबईमध्ये राहता तुमचा बाप तुमचा आजोबा यांना आम्ही पोचलो आणि त्याच्यानंतर जर तुम्ही आम्हाला सांगत असाल की इथे मराठीत बोललं जाणार नाही तर तुला कान आणि नाक पकडून मी मराठी बोलायला लावणार हा माझा शब्द आहे ना तर मी नाव बदल माझं हा दुसरी गोष्ट जेवढे आपले मराठी प्रेमी आहेत जेवढे मराठी बोल आहेत आपल्या ते सगळ्यांना माझी विनंती आहे की याच्या चॅनलला आजपासून रिपोर्टिंग मारा याचा पत्ता शोधून काढा हा आपल्याला हवा आहे जर एखादी बंगालची बाई जर आपल्या भाषेवर प्रेम करते आणि तिला जर अशा प्रकारे अपमानित केलं जात आहे तिच्या जॉबवर त्रास झाला तिचा वय बघा आता तिने जॉब सोडला त्या कंपनीला त्यांनी टॅग केला म्हणून हा भिकारला थोडेसे पैसे कमवण्यासाठी ह्या बाईचं जॉब घालवला त्याने हो याचं पण रोजीरोटी बंद झाली पाहिजे याच्या पाठी हात धुवून लागा एवढंच माझ्या सर्व मराठी मुलांना विनंती आहे याला मी शोधणार आणि याला या मनसेच्या कार्यालयामध्ये कोंबडा बनून बसवलं नाही ना ਅਵਿਨਾ ਜਦੋਂ ਮਾਜਾ ਨਾਮ ਨੇ ਧੰਨਵਾਦ